अझरबैजान सीमेजवळ हेलिकॉप्टर अपघातामध्ये इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम राईसी आणि त्यांचे परराष्ट्र मंत्री यांचा मृत्यू झाला. या संदर्भातला काल आपण डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे. अपघातानंतर सुमारे 12 तासानंतर तुर्की ड्रोनने मदत आणि बचाव कार्यादरम्यान या हेलिकॉप्टरचा ढिगारा शोधला आणि त्यानंतर इराण सरकारने त्यांचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम राईसी यांचे निधन झाल्याचे जाहीर केलेले आहे. इराणच्या राष्ट्राध्यक्षांच्या निधनाने तिथल्या संपूर्ण जनतेला धक्का बसला. मध्य पूर्व आशियामध्ये सुद्धा या संदर्भातली मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आणि या हल्ल्यामागे इस्रायली गुप्तचर संस्था Mosad असल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जाऊ लागला. इराण आणि इस्रायलमध्ये गेल्या काही काळापासून अतिशय तणावपूर्ण परिस्थिती असल्यामुळं हा संशय व्यक्त केला जातोय. नुकतंच इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांनी एकमेकांवरती क्षेपणास्त्र हल्ले सुद्धा केलेले होते आणि त्याच्यामुळे मध्य पूर्व आशियामध्ये परत एकदा अशांतता निर्माण होते की काय अशी शंका व्यक्त केली जात होती. रईसी यांच्या या दुर्घटनेतील मृत्यूमुळे सोशल मीडियावरती मोसादची चर्चा का होते आणि तज्ज्ञांचं या संदर्भातलं मत काय आहे हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता या हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये मोसादचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. Mosad ही इस्रायलची गुप्तहेर संघटना आहे. जगातील अत्यंत धोकादायक गुप्तहेर संघटनांमध्ये मोसादचा समावेश केला जातो. आपल्या शत्रूंना अत्यंत हुशारीनं संपवण्यासाठी ही Mosad संस्था ओळखली जाते आणि मोसादने आतापर्यंत अनेक मोठमोठे ऑपरेशन्स केलेले आहेत. राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या त्यांच्या शत्रूला मोसादनं प्रसंगी दुसऱ्या देशामध्ये जाऊन संपवलेलं आहे आणि त्या संदर्भातले खूप सारे किस्से सुद्धा प्रसिद्ध आहेत. इस्रायलच्या गुप्तचर संस्थेचे हे जे किस्से आहेत त्याच्यामध्ये काही किस्से हे खरोखर घडलेले आहेत, काही फक्त गोष्टी आहेत, पण हे मात्र खरं की जगभरामध्ये मोसादची भीती आहे. मोसादचा अर्थ आहे संस्था. जगातल्या सगळ्यात शक्तिशाली गुप्तचर संस्थांपैकी ही एक संस्था आहे आणि इस्रायलसारख्या एका छोट्याशा देशाच्या या गुप्तहेर संस्थेचं एकूण जर का आपण प्रस्थ बघितलं तर दुसऱ्या कोणत्याही देशाला घाम फोडण्याइतकी त्यांची ताकद निश्चितपणे आहे. मोसादच्या सोबतच इस्रायलमध्ये अमान आणि शिनबेत या आणखी दोन संस्था आहेत ज्या सक्रिय आहेत, पण त्यांचं नाव इतकं घेतलं जात नाही. पण मोसादचं नाव जे आहे ते वारंवार घेतलं जातं, कारण की स्पेशल ऑपरेशन्स जे आहेत ते त्यांनी अगदी प्रभावीपणे राबवलेले आहेत. इतर दोन ज्या संघटना आहेत त्यांच्याशी तुलना करता मोसादला अधिक वलय प्राप्त झालेलं आहे. मोसादचे प्रमुख हे केवळ इस्रायलच्या पंतप्रधानांना उत्तरदायी असतात. त्यांनी जे काही ऑपरेशन्स केलेले आहेत त्याच्यासाठी त्यांच्यावरती कोणतीही कारवाई इस्रायल या देशामध्ये केली जात नाही. टोकाचे धोके पत्करण्याची तयारी ही मोसादची सगळ्यात महत्त्वपूर्ण अशी कार्यपद्धती आहे. इस्रायल जे आहे राष्ट्र जर का आपण बघितलं तर 5 अरब राष्ट्र आहेत त्याच्या आजूबाजूला आणि हा त्यांच्या मधामध्ये असलेला एक ज्यू देश आहे.
त्याच्यामुळं त्याच्या सीमेवरती जे काही हे शत्रू राष्ट्र आहेत त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी त्याने मोसादसारख्या संस्थेची निर्मिती केल्याचं सांगितलं जाते. मोसादने 1960मध्ये लाखो ज्यूंची हत्या करणाऱ्या ॲडॉल्फ आइखमन या नाझी अधिकाऱ्याला अर्जेंटिनामध्ये जाऊन जिवंत पकडून आणलं होतं आणि तेव्हापासून मोसादची जी आहे धडकी भरलेली ती अजूनपर्यंत कमी झालेली नाहीये. मोसादने आत्तापर्यंत त्यांच्या कोणत्याही शत्रूला जिवंत सोडलेलं नाही आणि अशीच मोसादची ओळख सांगितली जाते आणि म्हणूनच रईसी यांच्या या अपघाती मृत्यूमध्ये मोसादचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. शत्रू राष्ट्रांमधील राजकारण्याला मारायचं असो, दुसऱ्या देशामध्ये अराजकता पसरवायची असो किंवा त्या देशामध्ये सत्ता बदलायची असेल, अशा सर्व कामांमध्ये मोसाद आणि त्यांचे जे एजंट्स आहेत ते सक्रियपणे सहभागी होतात. इतकंच नाही तर मोसादचे अनेक एजंट जे आहेत ते दुसऱ्या देशांच्या गुप्तचर यंत्रणांमध्ये सुद्धा कार्यरत असल्याचं समोर आलेलं आहे. CIA घ्या किंवा MI6 घ्या, इथे यांचे गुप्तचर अगदी बिनधास्तपणे काम करत असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे, कारण की धोका पत्करण्याची त्यांची तयारी. इराणचे राष्ट्राध्यक्ष राईसी अझरबैजानच्या दौऱ्यावरून परतत होते. अझरबैजान हा इराणचा शेजारी देश आहे, पण तेहरानचा कट्टर शत्रू जो आहे इस्रायल, त्याच्यासोबत या अझरबैजानचे अगदी चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत. इस्रायलने अझरबैजानला किलर ड्रोनसह मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रे पुरवलेली आहेत. या शस्त्रांच्या बळावर अझरबैजानने काराबाखमध्ये आपला शत्रू अर्मेनियाचा पराभव सुद्धा केलेला आहे आणि हेच कारण आहे की अझरबैजानचे आजही इस्रायलसोबत घनिष्ठ संबंध आहेत. आता हे रईसी कुठे गेले होते तर अझरबैजानच्या इथं सीमेवरती एका दौऱ्यावरती गेलेले होते आणि म्हणून मोसादवरती संशय बळावत चाललेला आहे. अझरबैजानने गाझा युद्धामध्ये इस्रायलला मदत सुद्धा केलेली आहे, हे या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि म्हणूनच या घातपातामध्ये इस्रायलची गुप्तचर संस्था मोसाद, इस्रायल यांचा संशय आहे आणि थोडाफार संशय जो आहे तो अझरबैजानवरती सुद्धा व्यक्त केला जातोय. दरम्यान इस्रायलने या दुर्घटनेमध्ये आपला किंवा मोसादचा काहीही सहभाग नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. एका इस्रायल अधिकाऱ्याने तर जेरुसलेम पोस्टला सांगितलंय की या दुर्घटनेमध्ये त्यांची कोणतीही भूमिका नाही, त्यांनी कोणताही हस्तक्षेप केला नाही. इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये शत्रुत्व जे आहे हे फार जुनं आहे. म्हणजे अगदी इस्रायलची स्थापना जेव्हापासून झाली तेव्हापासूनचं हे शत्रुत्व आहे, त्याच्यामुळे सुद्धा हा संशय अधिक बळावत चाललेला आहे. इकॉनॉमिस्टचा एक अहवाल आहे, त्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे की या अपघातामागे इस्रायलचा हात असू शकतो. अलीकडेच इस्रायलने सिरियामध्ये जो क्षेपणास्त्र हल्ला केला होता त्या हल्ल्यामध्ये इराणच्या एका उच्च लष्करी अधिकाऱ्याचा मृत्यू झालेला होता. तर मोसाद इराण विरुद्ध गुप्तचर कारवायांसाठी जास्त प्रसिद्ध आहे. मोसादने इराणमध्ये अनेक हल्ले केल्याचं सुद्धा सांगितलं जातं, पण मोसादने आत्तापर्यंत कधीही इराणच्या कोणत्याही राष्ट्रप्रमुखाला लक्ष्य केलेलं नव्हतं. ही पहिलीच घटना आहे किंवा हा पहिल्यांदाच संशय व्यक्त केला जातोय राष्ट्रप्रमुखांच्या बाबत.
सोशल मीडियावरच्या चर्चा जर का आपण बाजूला ठेवल्या आणि या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं जर का आपण मत घेतलं तर त्यांच्यानुसार धुक्यामुळं हेलिकॉप्टरच्या पायलटला दिसण्यामध्ये अडचण झाली असावी आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला असावा. त्याचवेळी काही संरक्षण तज्ज्ञ जे आहेत त्यांनी इस्रायलच्या सहभागाची शक्यता जी आहे ती पूर्णपणे नाकारलेली आहे. एखाद्या राष्ट्राध्यक्षाची हत्या जर का कोणत्याही गुप्तचर संस्थेमार्फत केली जात आहे तर ती युद्धाची घोषणा असू शकते आणि याच्यामध्ये जर का इस्रायलचा सहभाग असेल तर मात्र इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये युद्ध पेटू शकतं. त्याच्यामुळे इस्रायलने असा कोणताही धोका पत्करलेला नसेल असा सुद्धा म्हणणारा एक गट आहे. इस्रायल आणि इराण या दोघांमध्ये शत्रुत्व होतं का? तर निश्चितपणे होतं. पण इस्रायलचं लक्ष काय होतं? इराणमधला जो काही आण्विक कार्यक्रम आहे किंवा त्यांचं जे लष्कर आहे त्याच्यावरती त्यांचं जास्त लक्ष होतं आणि त्यांनीच ते आत्तापर्यंत लक्ष केलेलं दिसून येते. मोसादने आजपर्यंत राजकारण्यांना लक्ष केलेलं नाही, हा इतिहास सुद्धा या ठिकाणी नाकारून चालणार नाही. तज्ज्ञ म्हणतात या अपघातामागे मोसादचा हात आहे हे सांगणं फार कठीण आहे, कारण की अजून 3 हेलिकॉप्टर होते, फक्त एकच पडलेलं आहे. ज्या भागामध्ये ते पडलं हा डोंगराळ भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे हेलिकॉप्टर जे आहे ते 50 वर्षाहून अधिक जुने आहेत. म्हणजे 1979ला जी इस्लामिक क्रांती झालेली होती त्याच्या अगोदर हे हेलिकॉप्टर खरेदी करण्यात आलेले होते. पण इराणचा जो आण्विक कार्यक्रम आहे या आण्विक कार्यक्रमामुळं संपूर्ण जगाने इराणवरती निर्बंध लादलेले होते आणि त्याच्यामुळे ते परदेशामधून नवीन हेलिकॉप्टर खरेदी करू शकत नव्हते आणि त्यांना त्यांच्याकडे जे हेलिकॉप्टर्स आहेत त्याच्यासाठीचे सुटे भाग मिळवण्यासाठी सुद्धा अडचणी येत होत्या. अझरबैजान हा इस्रायलचा जवळचा मित्र आहे. इराणमध्ये जे काही इस्रायली हल्ले झालेले आहेत त्यांच्यामध्ये अझरबैजानचं कनेक्शन हे वेळोवेळी उघड झालेलं आहे, म्हणून अझरबैजानवरती सुद्धा संशय आहे. आजवर हे समोर आलेलं आहे की अझरबैजानमधले लोक जे आहेत ते इराणवरती जे काही हल्ले झाले त्याच्यामध्ये सामील होते, पण अझरबैजानचं सरकार हे डिरेक्टली कधीही कोणत्याही हल्ल्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेलं नाही. इराण हा खूपच शक्तिशाली देश आहे जर का आपण त्याची अझरबैजानसोबत तुलना केली तर, त्याच्यामुळे अझरबैजानकडून अशी काही चूक झालेली नसेल असं सुद्धा तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. इराणमध्ये आजच्या दिवशी जर का आपण बघायला गेलं तर त्यांचे सर्वोच्च नेते अयातुल्ला खोमेनी हे आजही आहेत, जे लष्कर आणि त्यांचे इतर जे धोरणं आहेत ते ठरवतात. रईसी यांचा मृत्यू झाल्यामुळे इराण थांबेल किंवा त्यांचा कार्यक्रम ते थांबवतील असं सध्या तरी वाटत नाहीये. पण त्यांनी गेल्या काही काळापासून हमासला जो काही पाठिंबा दिलेला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी जाऊन खंड पडू शकतो, जे की आपण मागे सुद्धा सांगितलेलं होतं. लेबनॉनमध्ये सक्रिय असलेल्या हिजबुल्लाला सुद्धा इराणने आजवर समर्थन दिलेलं आहे. जी काही मदत लागेल ती मदत त्यांनी त्यांना पुरवलेली आहे आणि मग या हिजबुल्लाने सुद्धा इस्रायलवरती हल्ला केलेला होता. गेल्या वर्षी 7 ऑक्टोबरला इस्रायलवर हमासच्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला होता तेव्हापासून जे गाझावरती हल्ले सुरू आहेत त्याच्यामुळे संपूर्ण पश्चिम आशियामध्ये तणावपूर्ण परिस्थिती जी होती त्याच्यामध्ये इराणचा अगदी सक्रिय सहभाग होता आणि म्हणूनच इराण हा हिटलिस्टवरती होता. पण या सर्व प्रक्रियेमध्ये, या सर्व घटनेमध्ये त्यांच्या राष्ट्राध्यक्षांवरती कोणी असा हल्ला करेल असं आजच्या दिवशी तरी वाटत नाही असं तज्ज्ञ म्हणतायत. म्हणून मोसादने आजपर्यंत जरी त्यांच्या कोणत्याही शत्रूला सोडलेलं नसलं तरीसुद्धा राजकारण्यांना त्यांनी कधी टार्गेट केलेलं नाही, ही बाब या ठिकाणी अधोरेखित होताना दिसते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.